आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा. कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीनं शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची भव्य जयंती उत्सव आणि मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचं अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रमाईंनी जसं त्यागातून किंवा कठीण परिस्थितीतून सगळ्या परिस्थितीला सांभाळलं, तो संदेश महिलांना, मुलींना जावं या स्मारकातून आम्ही असा संदेश देतो.
आम्ही समन्वयक आहोत. आम्हाला असं वाटतं की ह्या संस्कृतीलाच आपण पुढे नेलं तर यशस्वी जीवन जगण्याचा हा फार मोठा मार्ग आहे आणि रमाई एक आमची स्मृतिस्थान आहे, म्हणून आम्हाला रमाईंचं स्मारक होणं फार गरजेचं वाटतं.
आपल्या माध्यमातून मी एवढंच लोकांना आव्हान करते की जास्तीत जास्त लोकांनी ह्या म्हणजे रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे रमाईची जयंती साजरी करावी सर्वांनी, म्हणजे जयंतीचा सोहळा साजरा करावा. लोकार्पण सोहळा आपण इथं करतोय मूर्तीचा, तर ते सगळ्या सगळ्या पद्धतीनं सगळ्यांच्या दानातून होत आहे. तर सगळ्यांनी इथे जास्तीत जास्त उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा असं मी लोकांना सर्वांना आव्हान करते.
जय रमाई.
जय रमाई.
जय भीम, जय रमाई. मी मीरा विठ्ठल सपकाळे, बुद्धविहार समन्वय समितीचे मुख्य समन्वयक. 7 फेब्रुवारीला बुद्धभूमी येथे माता रमाईची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करते की माता रमाई ह्या जयंतीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. चला तर जल्लोष करूया. जय रमाई.
7 फेब्रुवारी रोजी माता रमाईच्या जयंतीनिमित्तानं भव्य मिरवणूक ही दुपारी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार असून भव्य मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चोपडा कोर्ट उल्हासनगर 3 ते बुद्धभूमी फाउंडेशन अशोकनगर वालधुनी कल्याण या ठिकाणी पुतळ्याचे अनावरण सायंकाळी 7 वाजता होणार आहे. तर या भव्य मिरवणूक आणि अनावरण सोहळ्यात बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो, प्रमुख मुख्य समन्वयक विनायक आठवले, नवीन गायकवाड, इंजिनियर गौतम बस्ते, रोहिणी जाधव, सुमन मधाळे, साक्षी डोळस, छाया उमरे, डॉक्टर महेंद्र दहिवले, नूतन मोटघरे, विजय हळदे, मीरा सपकाळे, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, स्नेहा रोकडे, मंगल जाधव, डॉक्टर उल्का पवार यांच्यासह बौद्धविहार संघटना समन्वय समितीनं केले. अशी माहिती समस्त उपस्थित पदाधिकारी यांनी 2 फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना दिली आहे.